नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळ आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, खूप जणांच्या कमरेचा प्रॉब्लेम आहे, अपचनाचा त्रास होतोय, त्याच्यासाठीचं एक आसन आज आपण बघतोय, ज्याचं नाव आहे अर्ध मच्छिंद्रासन. सुरुवातीला योगी मच्छिंद्रनाथांनी हे आसन आपल्या शिष्यांना शिकवलं होतं आणि त्यांच्या नावावरूनच या आसनाचं नाव पडलेलं आहे मच्छिंद्रासन किंवा अर्ध मच्छिंद्रासन. जास्तीचा वेळ न लावता लगेच सुरू करूया आणि शेवटी याचे फायदे काय आहेत, कोणी करायचं कोणी करायचं नाही हेही बघणार आहोत. सुरू करूया अर्ध मच्छिंद्रासन. ही आहे दंडस्थिती. टाचेला टाच, अंगठ्याला अंगठा जुळला, पाठ सरळ, पाठीचा कणा सरळ करायचा, कारण यासाठी खूप महत्त्वाचं आसन आहे. आपला उजवा गुडघा उचला, त्याला बेंड करा आणि डाव्या गुडघ्याच्या बाजूला ठेवायचा आहे. डावा पाय बेंड करायचा आणि इथं सीटच्या खाली लावायचा आहे. जिथं आपलं मूलाधार चक्र असते तिथं लावूया. इथं बघा, नीट दाखवा. त्याच्यानंतर हा गुडघा आहे तो असा श्वास घ्या आणि सोडत गुडघा छातीकडे दाबा. हा हात वरती करा डावा आणि याला क्रॉस करा असा आणि अंगठे पकडायचे आणि हा हात आहे ना उजवा तो पाठीमागा असा ठेवायचा. मान सरळ पाठीमागं बघतोय मी. आपल्या क्षमतेप्रमाणे 10 सेकंद, 20 सेकंद, 30 सेकंदापर्यंत आपण थांबू शकतोय. Normal breathing. सावकाश पुढे यायचं आहे. हा हात काढा बाजूला, हा पाय दोन्ही पाय सरळ करायचे. हे दोन्ही पायानं करायचे, दोन्ही साईडनं करायचं आहे.
रिलॅक्स आणि सरळ होऊया. बघा, खूप महत्त्वाच्या याच्यामध्ये काय करायचं आहे, तुमचं जे ही स्थिती आहे, हा गुडघा याच्या बाजूला ठेवायचा आहे, पाय उजव्या पायाने दाखवतोय मी आता, इथं ठेवला असं, डावा पाय बेंड केला, सीटच्या खाली लावला, श्वास घ्यायचा सोडायचा आहे आणि मग गुडघा छातीकडे दाबायचा आहे. श्वास न घेता असा आतमध्ये ठेवला तर तुमचं होणार नाही ते. आणि मग हात सरळ वरती केला की हे गुडघा प्रेस केलेला सरळ इथं होणार आहे असं. आणि मग या बाजूला सरळ बघायचं आहे, सोडत हात सरळ केला, हा पाय सरळ आणि हा पाय सरळ केला. दोन्ही बाजून करायचं आहे. काय काय झालं बघा, आपल्या कमरेला प्रचंड ताण पडलाय, आपल्या मेरुदंड ज्याला म्हणतो स्पायनल कॉर्ड, त्याच्या उत्तम आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त किंवा फायदेशीर आसन आहे. पोटाला आपल्या पीळ पडला, जर कब्जची समस्या असेल किंवा गॅसेस असतील, अपचन असेल, पोटाच्या स्नायूंना चांगला पीळ पडतोय, त्याचा फायदा होतो. पचनाच्या क्रिया आपल्या सुधारतील, पाचनतंत्र सुधारेल. त्याचबरोबर मान आपली बघितली, मानेला पण, मानेचे स्नायू त्यांना पण व्यायाम मिळाला, दोन्ही बाजूने केल्यामुळे दोन्ही साईडला त्याचा फायदा होतोय. दुसरं, आपला पाठीचा कणा, कंबरदुखी असेल तर त्याच्यासाठी फायदा होतो. या बाजूची चरबी आपली ती वितळण्यास किंवा कमी होण्यासाठी त्याचा फायदा होतोय. मधुमेहींच्या रुग्णांच्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. कधी करायचं, सकाळी संध्याकाळी करा, पोट आपलं रिकामं असावं. दुसरं, कोणी करायचं नाही, ज्यांना पेप्टिक अल्सर आहे, पोटाचा अल्सर आहे, त्याचबरोबर स्पाईनचा मेजर प्रॉब्लेम झाला, स्लिप डिस्क वगैरे झाले असेल तर त्यांनी करायचं नाही. गर्भवती महिलांनी करायचं नाही.
अशा पद्धतीनं हे आसन जर आपण व्यवस्थित केलं तर त्याचा फायदा होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे त्या सर्वांच्यापर्यंत पोहोचवा. अजूनपर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. परत एक वेळ भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत करा योग, रहा निरोग. धन्यवाद. जय हिंद.